मी akanksha jawadekar, तुम्ही पाहताय abp majha. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करूयात आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान अपडेट्स घेऊन. ठाणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ठाणेकरांचा मेट्रोतून प्रवासाचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मेट्रो मार्गिका 4 आणि 4अ च्या पहिल्या टप्प्यातील प्राधान्य स्थानकांची तांत्रिक तपासणी आणि त्याचबरोबर ट्रायल रन आज होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही ट्रायल रन होणार आहे. सुमारे 5.5 किलोमीटर लांबी असलेल्या या मार्गावरती कॅडबरी, माजीवाडा, कापूरबावडी, मनपाडा, टिकुजिनीवाडी, डोंगरीपाडा, विजय गार्डन, कासार वडवली, गोवनीपाडा आणि गायमुख अशी 10 स्थानकं आहेत. तर या मार्गिकेची trial run Gaimukh metro station junction इथं होणार आहे. तांत्रिक बिघाड आणि अत्यल्प प्रवासी संख्या या कारणांमुळे अनिश्चित काळासाठी मोनोरेल बंद करण्यात आली आहे. या मोनोरेल मार्गावरती आता नव्या गाड्यांच्या चाचण्या महामुंबई मेट्रो संचलन मंडळानं सुरू केलेल्या आहेत. या गाड्या लवकरच प्रवासी सेवेमध्ये दाखल होण्याची आशा ही व्यक्त करण्यात येते. MMMOCL अर्थात महामुंबई मेट्रो संचलन मंडळानं शनिवारी या मार्गांवरती नवी गाडी चालवून चाचण्या सुरू केल्या. मोनोरेलच्या गाड्या जुन्या झाल्यामुळे तसंच वारंवार तांत्रिक बिघाडामुळे MMRDAनं 10 नवीन गाड्या सुरू केल्या. त्यातील 8 गाड्या MMRDAच्या ताफ्यामध्ये दाखल झाल्या. या गाड्यांची चाचणी ही पूर्ण करून त्या प्रवासी सेवेमध्ये आणल्या जाणार आहेत. या मार्गिकेसाठी नवीन CBCT यंत्रणा ही देखील बसवण्यात आली आहे. नव्या गाड्या मार्गांवरती आल्यानंतर दर 5 मिनिटांनी एक गाडी धावेल असा विश्वास हा MMMOCLनं व्यक्त केला आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम प्रगतीपथावर आहे. 2029 पर्यंत 3 टप्प्यांमध्ये या बुलेटचं काम पूर्ण होणार आहे. भारतात सुरुवात असलेल्या बुलेट ट्रेनचं तंत्रज्ञान हे जपानमधून आलंय. याच बुलेट ट्रेनमधून ABP माझाचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी जपानच्या शिंकानसेनमध्ये बुलेट ट्रेनमधून ओसाका ते टोकियो ही सफर केली आहे. ही bullet train 1964 पासून जपानमध्ये धावते. याच बुलेट ट्रेननं E3 आणि E5 हे मॉडेल भारताला देऊ केलंय.
खरं तर या बुलेट ट्रेनच्या प्रवासामध्ये आम्ही स्पीडोमीटर लावून साधारणपणे किती स्पीड आहे या बुलेट ट्रेनची हे बघतोय. आणि आता जर आपण बुलेट ट्रेनची स्पीड बघितली तर 252, 253 म्हणजे साधारणपणे 250 किलोमीटर पर आवर ही स्पीड आहे आणि ही कमी जास्त होत राहते. खरं तर ही सगळी सफर घडवल्यानंतर प्रत्येकाला वाटत असेल की लवकरात लवकर मुंबईमध्ये ही अशा प्रकारची bullet train सुरू व्हावी आणि त्यामुळे अपेक्षा आहे की 2029 पर्यंत हे काम 3 टप्प्यात का होईना लवकरात लवकर पूर्ण होईल आणि जी सफर आम्ही आज बुलेट ट्रेनची ओसाका ते टोकियो जपानमध्ये करतोय ती सफर भारतीयांना आणि खास करून मुंबईकरांना करता येईल. वेदांत नेब, ABP Majha, Osaka, Japan.
आणि आजची एक मोठी बातमी पाहूयात. ठाण्यातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे धर्मवीर आनंद दिघेंच्या टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरी देवीचा आगमन सोहळा. आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या जय अंबे मा ट्रस्टच्या दुर्गेश्वरी देवीचं आज आगमन होणार आहे. कळवा इथल्या मूर्ती कारखान्यामधून ही मूर्ती टेंभी नाका इथं आणली जाते. या मिरवणुकीमध्ये सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असते. यंदा मात्र या देवीच्या मिरवणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि केदार दिघे हे देखील येणार असल्यामुळे वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून आनंद दिघेंवरून राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यात आता देवीच्या आगमन सोहळ्यामध्ये जर दोन्ही गटाचे नेते समोरासमोर आले तर वाद होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून आता पोलीस बंदोबस्त हा देखील तैनात करण्यात आला आहे. जीएसटी दरात कपात केल्यानंतर आजपासून नवे दर लागू होणार आहेत. जवळपास 375 वस्तूंवरील दर कमी झालेत. आजपासून स्वयंपाकघरातील आवश्यक वस्तूंपासून ते इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत, औषधं आणि उपकरणं ते ऑटोमोबाईल्स पर्यंतच्या किमती ह्या स्वस्त होणार आहेत. त्यामुळे नवमध्यम वर्गाची आणि गरिबांची भरभराट होणार असल्याचा विश्वास पंतप्रधान मोदींनी व्यक्त केलाय. आता फक्त 5% आणि 12% असे दोन जीएसटीचे स्लॅब असतील असं मोदींनी स्पष्ट केलंय. तसंच 12% स्लॅबमधल्या जवळपास 99% वस्तू 5% स्लॅबमध्ये आल्याचंही मोदींनी जाहीर केलं.
सिर्फ 5% और 18% के ही टैक्स स्लैब रहेंगे. अनेकों सामान, अनेकों सेवायं या तो टैक्स फ्री होगी या फिर केवल 5% टैक्स देना होगा. जिन सामानों पर पहले 12% टैक्स लगा करता था उसमें से 99% यानी करीब करीब 100 के निकट 99% चीजें अब 5% टैक्स के दायरे में आ गई है.
तर जीएसटी स्लॅबमध्ये झालेल्या बदलानंतर कोणकोणत्या गोष्टी ह्या स्वस्त झाल्यात आपण पाहूयात. तर कोणत्या गोष्टींवरती 5% जीएसटी स्लॅब आहे? इलेक्ट्रिक गाड्या, केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, दाढीचं साबण, बटर, तूप, चीज आणि पाकिटातले नमकीन, भुजिया आणि मिक्सचर. त्याचबरोबर बाळाची दुधाची बाटली, डायपर, नॅपकिन्स, शिलाई मशीन आणि तिचे सुटे भाग, थर्मोमीटर, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रिप्स, चष्मे आणि रोगनिदानाचे उपकरणं. त्याचबरोबर ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर, सुटे भाग, कृषी उपकरणं, कृषी फवारणी औषधं आणि त्याचबरोबर जलसिंचन, तुषार सिंचनाची उपकरणं ही देखील आता स्वस्त होणार आहेत.
त्याचबरोबर 0 GST कोणत्या वस्तूंवरती आहे आपण पाहूयात. आरोग्य विमा, पनीर, पराठा, परोटा, खाकरा, चपाती, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा आणि 33 जीवनरक्षक औषधं. त्याचबरोबर गंभीर आणि दुर्मिळ आजारांवरची औषधं, पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स, खोडरबर, वह्या, नकाशे, चार्ट, ग्लोब आणि सिमेंट या सगळ्या वस्तूंवरती 0% GST असणार आहे. पुढची बातमी पाहूयात. गर्व से कहो स्वदेशी है हा कानमंत्र दिलाय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. देशवासियांना संबोधन करताना पंतप्रधान मोदींनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वदेशी वस्तू वापरण्याचा आणि प्रत्येक दुकानदाराला स्वदेशी वस्तू विकण्याचा आग्रह केला. देशाला समृद्ध करायचं असेल तर प्रत्येक घर आणि दुकान हे स्वदेशी वस्तूंनीच भरलं पाहिजे, कारण स्वदेशीचा आग्रहच देशाला समृद्ध आणि स्वावलंबी बनवू शकतो असं पंतप्रधान मोदी म्हणाले. एकीकडे अमेरिकेनं भारतावरती अवाच्या सवा टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला, त्याच पार्श्वभूमीवर मोदींनी दिलेला स्वदेशीचा नारा हा त्या अनुषंगाने देखील महत्त्वाचा मानला जातोय.
हमारे प्रोडक्ट्स की क्वालिटी दुनिया में भारत की पहचान बढ़ाए, भारत का गौरव बढ़ाए। हमें इस लक्ष्य को लेकर काम करना है। साथियों, देश की स्वतंत्रता को जैसे स्वदेशी के मंत्र से ताकत मिली, वैसे ही देश की समृद्धि को भी स्वदेशी के मंत्र से ही शक्ति मिलेगी।
GST कपातीनंतर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे काय म्हणाले तेही आपण जाणून घेऊयात.
GSTचे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर GST हा कमी करण्यात आलेला आहे.
सर्वांनाच मोठा दिलासा देणारा निर्णय आहे. खरं म्हणजे हा मोदी मास्टर स्ट्रोक आहे आणि खरं म्हणजे एक प्रकारची दिवाळी गिफ्ट म्हणू आपण.
आजपासून देशात GST बचत उत्सव साजरा करा या पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यावर काँग्रेस अध्यक्ष mallikarjun kharge ंनी मोदींवर जहरी टीका केली आहे. 900 चूहे खाकर बिल्ली हज को चली अशी टीका खरगेंनी केली आहे. 9 वेगवेगळ्या स्लॅबद्वारे गब्बर सिंग कर लादला आणि 8 वर्षांमध्ये 55 लाख कोटींपेक्षा अधिक कर हा वसूल केला आणि आता तुम्ही 2.5 लाख कोटींच्या बचत महोत्सवाबद्दल बोलत आहात अशी टीकाही खरगेंनी एक्स पोस्ट करत केली. तर जनतेवरती खोलवर जखमा करून फक्त मलमपट्टी लावत आहात, सरकारनं जनतेची माफी मागावी असं देखील खरगेंनी ट्विट केलंय. वाल्मिक कराडमुळे मंत्रिपद गमावल्याची वेळ आलेल्या धनंजय मुंडेंनी आता पुन्हा मंत्रिपदाची खुर्ची मिळवण्याचे वेध लागलेले आहेत. रायगडमधील एका कार्यक्रमामध्ये त्यांनी तशी जाहीर मागणीच केली आहे. रिकामं ठेवू नका, तटकरेंना हीच विनंती करतो असं मुंडे जाहीरपणे म्हणाले. तर मुंडेंबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले.
धनंजय मुंडेंनी भाषणामध्ये सांगितलं की मला आता काम द्या. पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात संधी भेटेल का?
त्यांनी सांगितलं की मला काम द्या, त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री अजितदादा एकत्रितपणे बसून घेतले.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील माणिकराव कोकाटे आणि अमोल मिटकरी कायम वादग्रस्त वक्तव्य करत असल्याचं दिसून येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन्ही नेते हे एकाच मंचावर आले होते. कोकाटेंनी अमोल मिटकरींचं तोंड भरून कौतुक केलं. एवढंच नव्हे तर अमोल मिटकरींनी आपले गुरु असल्याचं माणिकराव कोकाटेंना म्हणाले. तसंच बोलणाऱ्यांनाच लोक नाव ठेवतात, मात्र आपण आता आणि भविष्यातही अमोल मिटकरींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असल्याचं माणिकराव कोकाटे म्हणाले.
कल्पना नाही, अमोल मिटकरी माझ्या निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं माझ्या मतदारसंघामध्ये आले होते आणि त्यांच्या जोरदार भाषणामुळे मी केवळ 3,000 मतांनी निवडून आलेलो. तसे मिटकरी माझे गुरु आहेत. अमोल मिटकरीला मी नेहमी मान देतो, नेहमी त्यांची पाठराखण करतो आणि नेहमी त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतो.
हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता देत मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग सुलभ करणाऱ्या शासन निर्णयाविरोधात याचिकांवरती आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघ, सुवर्णकार समाज संस्था, महाराष्ट्र नाभिक महामंडळ आणि सदानंद मंडलिक यांच्याकडून दाखल करण्यात आलेल्या रीट याचिकांवरती सुनावणी पार पडेल. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची तसंच शासन निर्णयामध्ये सुधार करण्याची याचिकाकर्त्यांची मागणी आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि संदेश पाटील यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. धाराशिवच्या भूम इथं पुराच्या पाण्यामध्ये अडकून महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर मुसळधार पावसामुळे हिरवडा येथील पाझर तलावही फुटलाय. भूममधील बाणगंगा, नळी, बेलगाव, अंतरगाव, लाखी इथल्या नद्यांना पूर आलाय. पाऊस आणि नद्यांच्या पुरामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचंही नुकसान झालंय. तर जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. लहान मोठ्या नदीपात्रात देखील अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय आणि त्यामुळे संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय.
धाराशिवच्या भूम आणि परंडा तालुक्यात पावसाचा हाहाकार माजलाय. चांदणी नदीनं रौद्ररूप धारण केलेलं असून चावडी शाळा ते घराघरांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे गावकऱ्यांचं नुकसान झालेलं असून घराघरामध्ये पाणी शिरल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याचबरोबर शेतीचं देखील नुकसान झालंय. शेती पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं असून लवकरात लवकर उपाययोजना कराव्या अशी मागणीही करण्यात येते. शिरसाव तालुक्यात परांडा जिल्हा धाराशिव इथं नदीला महापूर आल्यामुळे नदीच्या पलीकडे जवळपास 200 ते 300 लोक हे देखील अडकलेले आहेत.
4 वाजल्यापासून पाणी शिरलंय घरात. आम्ही काय करायचं? त्या पाण्याची सोय कराय आता काय करावं? आम्ही कुठं जावं आता? आम्हाला जायला जागा नाही. आम्ही काय करायचं? आम्ही गरीब माणसं, सगळं घरात काहीच नाही, कमरेत पाणी आहे आमच्या घरात. आम्ही काय करायचं आता?
गावातल्या सर्व लोकांचं अन्नधान्य, जनावर सगळी वाहून गेलेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर तात्काळ काहीतरी मदत करावी. आणि सतत 2 महिने झालं पाऊस आणि पूर चालू आहे.
बरोबर माझ्याकडे आण मग.
तरी नुकसान झालेलं आहे भरपूर.
बार्शी तालुक्यातील बेलगाव, मांडेगाव, ताडसौदने, शेलगाव, भोयरे इथं जोरदार पावसाचा फटका बसलाय. तालुक्यातील अनेक नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्यामुळे पाणी हे पात्र सोडून बाहेर आहे. अतिरिक्त पावसामुळे शेतकरी हैराण झालेत, तर ग्रामीण भागातील अनेक पूल हे देखील पाण्याखाली गेलेत. आणि एक मोठी बातमी पाहूयात. आशिया चषकातील भारत पाकिस्तान सामन्यादरम्यान पाकिस्तानच्या फलंदाजाने केलेल्या एका कृतीमुळे सोशल मीडियावरती संतापाची लाट उसळली आहे. आशिया चषकातील भारत पाकिस्तान सामन्यामध्ये पाकच्या साहिबजादा फरहाननं दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये अर्धशतक झळकावलं. त्यानंतर साहिबजादानं केलेलं सेलिब्रेशन हे वादात सापडलंय. साहिबजादानं अर्धशतकानंतर बॅट बंदुकीप्रमाणे हातात धरली आणि फायरिंग करण्याची ॲक्शन केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या जखमा ह्या आजही ताज्या आहेत. त्यात साहिबजादानं अशी कृती करून एक प्रकारे भारतीयांच्या जखमेवरती मीठ चोळल्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. साहिबजादावरती या कृतीसाठी एसीसीनं कारवाई करावी अशी मागणी देखील आता करण्यात येते आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी साहिबजादा फरहानच्या गोळीबार स्टाईल सेलिब्रेशनवरून बीसीसीआय आणि मोदी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. तर संजय राऊतांनी नेमका काय निशाणा साधलाय आपण पाहूयात. पाकच्या फरहाननं अर्धशतक ठोकल्यानंतर AK-47 प्रमाणे बॅट धरून गोळीबाराची ॲक्शन केली. पाकड्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांना असं मारलं हेच तो त्याच्या कृतीतून दाखवत होता. बीसीसीआय आणि मोदी सरकारसाठी ही लज्जास्पद बाब आहे. भारताचं लष्कर पुलवामा आणि पहलगाममध्ये मरण पावलेल्या निरपराध नागरिकांचा हा अपमान आहे. अमित शहा यांचे सुपुत्र जय शहा महान आहेत.
तर sahibzada farhan नं केलेल्या कृत्यांवरती पाकिस्ताननं प्रतिक्रिया दिली आहे. फरहाननं बंदूक दाखवली, नंतर गिल आणि शर्मानं ब्रह्मोस दाखवला असं माजी पाकिस्तानी क्रिकेटपटू दानिश कनेरिया हे म्हणालेले आहेत. भारतानं बॅटनं ब्रह्मोसनं प्रत्युत्तर दिलं असं दानिश कनेरियांवरती सांगितलेलं आहे. दुबईमध्ये भारतानं जबरदस्त पराभव केलाय असंही यावेळी ते म्हणाले.
sahibzada farhan साहब ने AK-47 का इशारा किया और फिर जो है अभिषेक शर्मा और शुभमन गिल ने ब्रह्मोस घुमा दिया. उन्होंने अपने बल्ले से चलाया, अपने बल्ले से किया, मुंह से नहीं किया ना कुछ किया, बल्कि अभिषेक शर्मा ने तो फ्लाइंग किस दी. देखो यार, एक धुलाई होती है और ये महाधुलाई होती है, महाधुलाई होती है, क्योंकि 5-6 ओवर में तो ऑलमोस्ट 70 रन तो लग चुके थे, 100 रन बाकी थे. अगर ये अभिषेक शर्मा आउट नहीं होता तो मैच तो बहुत पहले खत्म हो चुका होता.
भारतीय संघानं पुन्हा एकदा पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन करणं टाळलंय. 8 दिवसांमध्ये भारतानं पाकिस्तानवरती दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. हार्दिक पांड्या आणि तिलक वर्मानं सामना संपताच आपापसामध्ये चर्चा करत ड्रेसिंग रूमचा रस्ता धरला. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा abp majha.
तेव्हा.